अक्कलकोट तालुक्यातील श्रीक्षेत्र गौडगाव बुद्रुक येथे दक्षिणमुखी जागृत मारुती देवस्थानास नवस फेडण्यासाठी शनिवार दिनांक 25 मे रोजी अफाट गर्दी झाली होती. श्री क्षेत्र गौडगाव येथील मारुती जागृत असून तो भक्तांच्या अनेक मनोकामना पूर्ण करतो. 11 शनिवार, 11 मंगळवार श्री क्षेत्र गौडगाव येथे येऊन मारुतीची पूजा करून मनातील इच्छा मारुतीसमोर व्यक्त केल्यास 11 शनिवारच्या आतच मनातील इच्छा पूर्ण होते. हा अनुभव अनेक भक्तांचा असल्याने आज शनिवारी श्री क्षेत्र गौडगाव येथे भक्तगण दर्शनासाठी गर्दी केली होती. शारीरिक व मानसिक पीडा कमी व्हाव्यात, आर्थिक संकट दूर व्हावे, नोकरी मिळावी, संतती प्राप्ती व्हावी, व्यापार भरभराटीस यावा, वाईट शक्तींपासून संरक्षण व्हावे म्हणून असंख्य लोक श्री क्षेत्र गौडगाव येथील मारुतीची उपासना करून फलप्राप्ती करून घेत आहेत. शनिवारी व मंगळवारी येथे मोफत अन्नदान केले जाते.
मी ज्ञानेश्वर नागेशी फुलारे, श्री जागृत मारुती देवस्थान मंदिर पुजारी. हे मंदिर हेमाडपंथी आहे. श्री रामदास स्वामींनी 16व्या शतकामध्ये स्थापन केलेले आहे. येथे दर शनिवारी अन्नछत्र सोय आहे व आलेल्या भक्तांना भक्त निवासाची सोयसुद्धा आहे. आणि येथे जे भक्त 11 शनिवार किंवा 11 मंगळवार करतो त्यांचे मानसिक समाधान होतो व त्यांची मनोकामनासुद्धा पूर्ण होतो. अशी शांती येथे आलेले भक्तांची आहे.
ಗಾಡಿ ಜೋಡಿ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಮತ್ತು ಮನುಷ್ಯ ಧೈರ್ಯ ಬರ್ತದೆ, ಆರ್ಥಿಕ ಮಾನಸಿಕ ಸಮಾಧಾನ ಸಿಗ್ತದೆ. ಈ ದಾರ ಕಟ್ಟು ಹನುಮಾನ್ ಅಂದ್ರೆ ಯಾರು ಮಾಡೋಕ್ಕಾಗಲ್ಲ, ಪ್ಯಾರಲೈಸ್ ಆಗಲ್ಲ, ಮತ್ತು ಹಾರ್ಟ್ ಪ್ಯಾರಲೈಸ್ ಬರಲ್ಲ, ಏನಾಗಲ್ಲ. ಮಾನವ ಮನುಷ್ಯರಿಗೆ ಕಟ್ಟಿದ್ರೆ ಜಾಗೃತ ಮಾಡ್ತಿ ದಾರ ಕಟ್ಟಿದ್ರೆ ಭಾಳ ಸಂಭವತಿ ಜೀವಂತ ಆರ್ಥಿಕ ಮಾನಸಿಕ ಸಮಾಧಾನ ಇರ್ತದೆ. ಅವ್ನಿಗೆ ಏನೂ ಅಜ್ಜಿಬಾತ್ ಧೋಕಾ ಆಗಂಗಿಲ್ಲ, ಎಲ್ಲಿ ಅನ್ನೋ ಆಗಂಗಿಲ್ಲ. ಆಶೀರ್ವಾದ ಹನುಮಾನ್ದ ನಮ್ದು ಏನಿಲ್ಲ.